देगनीर येथे आज खासदार अशोकराव चव्हाण शहीद सैनिक सचिन वनंजय यांचे कुटुंबीय आदरांजली अर्पण करत त्यांच्या बलिदानाचा गौरव केला शहीद सचिन वनंजय यांनी देशासाठी आपले प्राण अर्पण केले असून त्यांच्या शौर्याची आणि देशभक्तीची आठवण कायम ठेवली जाईल असे अशोकराव चव्हाण यांनी यावेळी सांगितले त्यांनी कुटुंबियांची आस्थेने विचारपूस केली व त्यांना शासनाकडून सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले या प्रसंगी शंतापूरकर शासनाचे अधिकारी गावकरी आणि स्थानिक प्रशासनाचे अधिकारी व अनेक मान्यवर उपस्थित होते म्हणजे यांच्या घरी भेट आज होतेसभाचे खासदार अशुवराज चव्हाण साहेब तसेच शहरामध्ये आले सर काय या देशासाठी शहीद सचिन वनंजे आज शहीद झाला सचिन वरंजे हे देगलूर शहरामध्ये दे राहणारे होते त्यांचे वडील वनंजे सचिनच्या पत्नी त्यांची आई हे सर्व कुटुंब वास्तव्यास देगलूरमध्ये मध्ये दे आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की अपघाती निधन होऊन तो ट्रक कोसळला जो ह्या पहलगामच्या नंतर जे युद्ध पेटलं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये युद्धाची पूर्वतयारीच्या हिशोबाने ते कदाचित चालले होते आणि त्यावेळेस तो ट्रक दरीमध्ये कोसळून श्री सचिन यांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्यामुळे कर्तव्य बजावत असताना आपण ड्युटीवर असताना झालेला हा आकस्मिक मृत्यू आहे एक शहीद जवान देशाला अर्पित झालेला आहे त्यामुळे आम्हाला सर्वांना दुःख आहे त्यांच्या कुटुंबियांना निश्चितच मोठं दुःख आहे आणि त्यांचा दुःखाचा भार हा कमी व्हावा या अनुषंगाने मी त्यांना आज मुद्दाम भेट देण्याकरता आलेलो आहे मी सर्वजण अतिशय शोकाकुल आहोत जी घटना घडली अतिशय तरुण वयामुळे वयाच्या एकोणतीस तीस वर्षामध्येच त्यांचा दुर्दैव असं ही घटना घडलेली आहे त्यामुळे कुटुंबावर फार मोठा आघात होतो लहान मुलगी आहे पत्नी आहे राज्याचे उपमुख्यमंत्री परवास येऊन गेले आमदारही त्यावेळेस सर्व हजर होते आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार देणं त्यांना सगळ्यांचं कर्तव्य आहे प्रसिद्धी पाहता सचिनची घराची त्यांना काय अर्थ परवा उपमुख्यमंत्री जे शासनाचेच प्रतिनिधी आहेत त्यांनी कुटुंबांना घरापासून ते कुटुंबा घरा नोकरी देण्यापर्यंत या सगळ्या गोष्टींचा बऱ्याचशी चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामुळे काही वेगळा हा विषय काय राहिलेला नाहीये त्या सगळ्या ज्या काही शासनाने जे निर्णय घेतलेले आहेत त्याचा पाठपुरावा मी निश्चित शासन स्तरावर करून त्याची लवकर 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 अंमलबजावणी व्हावी आणि कुटुंबाला आधार मिळावा बाकी काय गेलेल्या माणसाला ताणता येत नाही आहे त्या परिस्थितीमध्ये आ, कुटुंबाचा जो उदरनिर्वाह आहे तो आगामी काळ पुढची वाटचाल आयुष्याची ती कशा पद्धतीने अधिक सुकर करता येईल हाच प्रयत्न सर्वांचा राहणार